Prem Birhade प्रकरण चांगलंच तापलं. लंडनमधील आंबेडकरी युवक Prem Birhade यांनी व्हिडिओ शेअर करत पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमुळे लंडनमधील नोकरी गेली असा व्हिडिओ शेअर केला आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. यावर आता मराठी अभिनेता जो आंबेडकरी विचाराशी कायम साथ देणारा असा निर्भीड किरण माने यांनी Prem Birhade यांचा हा व्हिडिओ शेअर करत त्याला तू लढ असा प्रतिसाद दिला. किरण माने नक्की प्रेम बिऱ्हाडेला काय म्हणाला? प्रेम बिऱ्हाडेवर केलेला अन्याय भावी काळातील जात वर्चस्ववादाचा भयंकर अलार्म आहे. प्रेमला साथ देणं संविधान मानणाऱ्याचं कर्तव्यच आहे. किरण माने यांनी प्रेम तू लढ, जग बदल घालून घाव, तर किरण माने प्रेमला कशा प्रकारे प्रोत्साहन दिले तेही पाहूया. किरण मानेंनी म्हणले आहे, पुण्याच्या मॉडर्न कॉलेजनं आंबेडकरी चळवळीतील शिलेदार प्रेम बिऱ्हाडेवर केलेला अन्याय हा भावी काळातल्या भयंकर जात वर्चस्वादाचा अलार्म आहे, सावध व्हा. पुढे किरण माने म्हणतात, प्रेमचं म्हणणं आहे की पुण्याच्या मॉडर्न कॉलेजची प्रिन्सिपल निवेदिता एकबोटे हिनं ठरवून कटकारस्थान करून त्याच्या कंपनीने व्हेरिफिकेशनसाठी केलेल्या ईमेलकडे दुर्लक्ष केलं, त्याची लंडनमधील नोकरी घालवली, त्याचा मानसिक छळ झाला. प्रेमनं हे सबळ पुराव्यानिशी कागदपत्रांनिशी सिद्ध केले. त्याला साथ देणं हे संविधान मानणाऱ्याचं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. पुढे किरण माने असंही म्हणतात, पुण्यातल्या त्या कॉलेजच्या संचालकामध्ये कुठल्या विचारधारेचे लोक आहेत, अन्याय करणारी व्यक्ती कुठल्या पक्षाशी संबंधित आहे, ज्याच्याकडे मेंदू आहे त्यांनी हे ओळखा. आज मराठा विरुद्ध ओबीसी विरुद्ध बौद्ध, महार विरुद्ध मातंग अशा भिंती कशासाठी उभ्या केल्या जात आहेत हे समजून घ्यायची हीच वेळ आहे. आम्हीच भारी म्हणून यातल्या कोणी कितीही ढिंगा मारा रे, ज्यांनी ही आग लावलीये त्यांच्या लेखी तुम्ही सगळे एक जात शूद्र आहात. तुम्हाला टाचेखाली ठेवण्यासाठी तुमच्यात फूट पाडणं त्यांच्या लेखी सोयीस्कर आहे. सगळ्यांनी हे मेंदूत कोरून घ्या की कुणालाही काहीही मिळणार नाही, उलट जे आहे ते हिरावून घेण्याचा हा व्यापक कट आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला व्हेरिफिकेशन न देणारी हीच पिलावळी आहे. भीमरायाच्या संविधानानं वर्चस्व संपल्याचा राग काढायची संधी ते सोडणार नाहीत. आपल्या धडावर आपलं डोकं ठेवा आणि खरा शत्रू ओळखा. प्रेम तू लढ, जग बदल घालून घाव. तुझ्या लढाईत भीमरायाच्या आणि शिवरायांच्या विचारांचा प्रत्येक योद्धा तुझ्या सोबत आहे, असे म्हणत जय भीम जय शिवराय अशी घोषणा देत किरण माने यांनी प्रेम बिऱ्हाडेला पाठिंबा दर्शवला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजापर्यंत आपल्या बातम्या पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि या पिलावळ्यांना धडा शिकवणं तितकेच गरजेचं आहे.